हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आज बनवली होती मटणाचा रस्सा. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया.
शेवंत.
याच्यानंतर मी कांदे भाजायला घेतले आहे. दोन कांदे घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कांदे भाजून झाले की खोबरं ठेवायचं आहे. खोबरं अशा पद्धतीने आणि कांदा पण अशा पद्धतीने गॅसवर भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे कालवणाला खूप छान टेस्ट येते. तर बघू शकता, हे अशा प्रकारे कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे मस्त. खोबरं आणि कांदा माझा भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर मी मसाले एका ताटामध्ये काढून घेतले. आलं, लसूण आणि खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि इकडं आलं लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे, बघू शकता.
सोयगाचे एकूण प्रकार किती?
आणि इकडं मटण चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यात लसणाची पेस्ट लावून ठेवायचं आहे. आणि थोडंसं धना पावडर वगैरे टाकून त्याला हळद, धना पावडर आणि मीठ टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी सगळे इंग इंग्रेडियंट्स सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघू शकता, धना पावडर टाकायची आहे, एक दीड चमचा तरी टाकायची, खूप छान टेस्ट येते. आणि हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ पण आधीच टाकून दिलेलं आहे आणि मिक्स चांगलं एका हाताने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपली भाजी एकदम चवदार होते. आणि त्याच्यानंतर मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकता. मिक्स करून झाले की आपल्याला कुकरला लावून द्यायचं आहे. मी कुकरला कांदा टाकून परतून घेतलं आणि लावून दिलेला आहे कुकर. त्याच्या शिट्ट्या होत असतोवर त्याच्यानंतर आता आपण शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मी माझा स्टीलचा कुकर आहे, तुमचा कोणताही कुकर. मी माझ्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या, त्याच्यात शिजून गेलेला आहे मटण, बघू शकता. खूप छान असा रस्सा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान टेस्ट येते, सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता हे. त्याच्यानंतर मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि फोडणी देऊया आपण आता. तो मसाला मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे, बघू शकता. पूर्ण बारीक असा मसाला माझा फिरून झालेला आहे. आता आपण आता भाजी करायला घेऊया. तेल आधीच तापायला ठेवलेलं होतं. आता मसाला मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि खूप छान असा मसाला तळून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपली भाजीला मस्त तर्री येते. या भाजींना तेल खूप लागतं. ते बघा, आता मी सगळा मसाले वगैरे टाकून दिलेले आहे. त्याच्यानंतर भाजी वगैरे करायला घ्यायचं काही नाही. गरम मसाला, लाल तिखट आणि धना पावडर आणि हळद टाकलेली आहे. आणि आपला गरम मसाला तुम्ही तुम्ही तुमच्या किचनमध्ये वापरतात तो मसाला टाकायचा आहे आणि त्याचं पाणी टाकून द्यायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे.
दंगली.
तर बघू शकता, आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मी भाजी मस्त आता कमी गॅसवर उकळायला ठेवायची आहे आणि त्याच्यात गरम पाणीच टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं.
खूप छान लागते, नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि पहिलं सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.